दिवसाची पहिली ऑर्डर लागली रे बाबा. Natural ice cream Kharghar. शियाळो. Okay, Kartik बालीचं हे आलंय. आपला TL आहे हा, काम करतो बऱ्यापैकी. आणि ही पहिली ऑर्डर आपण डिलिव्हर केली आहे. कस्टमर येडा भोकाचा होता. ठीक आहे, झालं ते आता गेलं सोडा विषय. एक्स्ट्रा रेटिंग देऊन क्लोज विषय. ठीक आहे, आपली पहिली ऑर्डर झाली आहे. 25 रुपयाची अर्निंग आहे. पॉकेट लिमिट दिली आहे या लोकांनी 1000 रुपयाची. तर आपण फुल तयारीत आहे आज. फक्त ॲपनी साथ दिला पाहिजे. आणि हा डार्क थीम बेकार आहे बाबा, व्हाईट थीमच बरा. कुठे पाठवलं मला डिअर झोमॅटो? ही 10 किलोमीटरची ऑर्डर आहे ना, ही आहे न्यू पनवेल विलेज कॉलेज. 11 वाजून 37, 37 मिनिटांनी मी रेस्टॉरंटमध्ये रीच आहे. आणि टाईम बघा, 11 वाजून 57 मिनटं. अजूनपर्यंत रेडी नाही आहे बाई. अशाने इन्सेंटिव्ह कंप्लीट होणार आहे आपला, म्हणजे टार्गेट कंप्लीट होणार आहे आपल्याला. हां, आईला याच्या. मी रेस्टॉरंटवरती जरासा भडकलो, म्हणजे इन जनरल कॅमेरामध्ये, पण रियालिटीमध्ये रेस्टॉरंटवाले बोलले की यार त्याचा स्वभाव चांगला होता. मी माझे शब्द रिटर्न घेतो, जे वाईट शब्द मी निघत होते तोंडातून. पण काय यार, तुम्ही स्वतः विचार करा. आता बघा, आता पोचायला अर्धा तास लागणार आहे, 22 मिनटं, आणि ऑर्डर रेडी व्हायला अर्धा तास, म्हणजे झालं ना एक तास गेला ना. नाही रे, असं नाही होत. एकतर इथं इतका ऊन आहे, पूर्ण अंगाचं पूर्ण पाणी पाणी झालंय. कस्टमरनी चुकीची लोकेशन टाकली आहे. या बिल्डिंगचा इथलं लोकेशन आहे. इथे कुठे गर्ल्स हॉस्टेल आहे? याच्या बापाने इथं गर्ल्स हॉस्टेल ठेवलेला. आता माझा डोका आउट होतोय, माझा पेशन्स लेवल संपलाय. मी बरोबर इथेच आहे. त्यांनी नंबर पण ब्लॉक करून ठेवलाय. हे इथे दाखवतो, इथे कुठे गर्ल्स हॉस्टेल आहे? I guess फ्रॉडवाला कस्टमर वाटतोय. यांनी एक रिंग दिली आणि कॉल कट केला. काय करू शकतो आता याच्यामध्ये? आता मी रीच करून बघितले, बघू फोन उचलते का कस्टमर.
तुमच्याद्वारे डायल केला गेलेला नंबर ह्या वेळेस व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा.
ठीक आहे, मला फ्रॉड वाटतोय कस्टमर. लोहित मिनून, रोहित तुझ्या आईची काय करू मी याच्यामध्ये? Not reachable नाही होते. कॅन्सल ऑर्डरची process, customer has not respond. TL ला फोन करून बघायला लागेल. हा, रीच सपोर्टचा ऑप्शन आला. बस बस बस, आता एजंट आपल्याला मदत करेल. बाई, कस्टमरला पण शिव्या घातल्या मी, टीम सपोर्टला पण शिव्या घातल्या मी. ही लोकेशन आहे, ठीक आहे. आणि बोलतो की पिल्लेज कॉलेज बोलतो, तुला बोलतो माहिती नाही का, तर मला ज्ञान द्यायला लागला. माझी सटकली भाई. मी रेकॉर्ड करणार होतो पण रेकॉर्ड नाही केला. बोलतो की प्रोफेशनली वार्ता कर. अरे तुमच्या आईचा घो, प्रोफेशनली वार्ता कर. स्वतःची चुकी ऍक्सेप्ट करा भडव्यानो पहिले भेंचोद. माझ्या तोंडातून लय शिव्या निघल्यात, पण भाई स्वतःची चुकी ऍक्सेप्ट करा ना. जीव जाणार आहे का? मी त्याला किती कॉल केले, हे दिसतात 1 2 3 4 5. आणि याच्या आधी पण बरेच कॉल गेले, ते फक्त एक एक दिसतो. ऑर्डर कॅन्सल केला, कोणी कॅन्सल केला मला नाही माहिती, कस्टमरनी केला का रेस्टॉरंटनी, कस्टमरनीच केला असेल I guess, मला नाही माहिती. प्रोफेशनली बहुत करे गंदा सर्व्हिस आहे. मला असं वाटतं भैया फर्स्ट टाइम आलाय कॉलेजमध्ये. मूर्ख साला, पूर्ण दिवसाची आईमाई झाली आज. हट. करंजाडेमध्ये जायचंय आता. ह्यानी पण ना बिल्डिंगचं नाव मेन्शन नाही केलं. आई शपथ, काय माणसं भेटतात मला आज. डोक्याचं दही आहे आज. शे. कोणाचं तोंड बघितला होता सकाळ सकाळी. माझा डोका फिरला तर मी आज पण घरी जाईल, गेला तेल लावत. ही ऑर्डर डिलिव्हर झाली आहे, ठीक आहे. साई सागर, अच्छा ठीक आहे. मी आता मॅपच चालत नाही आहे आज. मला वाटते पेशन्स टेस्ट आहे असं मला वाटते. 2 ऑर्डर दिल्यात, ठीक आहे. दोन्ही ऑर्डर कंप्लीट झाल्यावरती काही प्रॉब्लेम नाही, पण एक ऑर्डर डिले झाली तर मग लफडा आहे. पहिला कुठे जायचं आहे?
इथे जायचं आहे स्मरणमध्ये. हॉनेस्टी कॅटरेस. आपल्या टोटल ऑर्डर किती झाल्यात आपण चला काउंट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6. ही इनकम्प्लीटवाली ऑर्डर पण काउंट होते, पण मी हिला ॲज अ कन्सिडर नाही करत आहे. म्हणजे आतापर्यंत 6 ऑर्डर झाल्यात. 7वी ऑर्डर ही कॅटरेसची लागली आहे. म्हणजे मला त्या दिवशी नाही, सकाळीच मला मित्र बोलला की झोमॅटोमध्ये बऱ्याच ऑर्डर आहेत, म्हणजे एक ऑर्डर डिलिव्हरी केलं की लगेच दुसरी ऑर्डर लागते. It's true. गई भैंस पानी में. एक ऑर्डर हुएला है कॅन्सल, कोई बात नहीं. चांगला मस्त खारघरमध्ये होतो, मल्टी ऑर्डर लागली. एक ऑर्डर तर खारघरमध्येच दिली आणि दुसरी ऑर्डर इथे पनवेलमध्ये दिली. झोमॅटो हब म्हणजे ओरियन मॉल. ते असंच आहे. मॅकडीवाला दोनदा घेऊन आला, अजून बर्गर किंग वाल्याचा पत्ता नाही अजून.
मेरे को क्यों पूछ रहा है कि क्यों नहीं पिकअप किया? उल्टा मेरे को ही ले रहा है क्या? पता नहीं है बर्गर किंग का आज का है क्या वो?
घाला शिव्या, घाला शिव्या,
कंपनी थी वो पिकअप क्यों नहीं किया तुमने करके?
त्या कंपनीला शिव्या घाला.
पता नहीं है कि आपको बर्गर किंग ओरियन मॉल का ऑर्डर है वो कैसा होता है करके? एक घंटे से इधर वेट कर रहा हूँ मैं नीचे.
कॅन्सल केली कस्टमर, नशीब 40 मिनिटानंतर. आहे का हे काय इथे कॅन्सल केली नाही बघ.
माझ्या पण कस्टमरने कॉल केला मला. मला म्हणलं मग कॅन्सल करतोय मी.
बैठ जाते वो लोग.
तो कुठं समजेल?
ऑर्डर कॅन्सलेशन असं लिहून येईल तुला. इथे आहे ना, इथे आहे ना असं पॉपअप येईल Order cancellation.
हा, मग ही ऑर्डर आहे. मग इथे येईल का?
हा, इथे मेसेज टाक, आज काय तुझी ऑर्डर भेटणार नाही, तुझ्या मुलं मी पण अटकलोय. नाही इथे मेसेज येईल मग कस्टमरचे.
कुठे टाकू?
टाक इथे मेसेज टाक, ऑर्डर कॅन्सल कर, ऑर्डर काय भेटणार नाही, शोईंग डिले इन ॲप टाक, मेसेज टाक हिंदीमध्ये, order is not getting ready, sorry order getting delay by 1 hour टाक, डायरेक्ट 1 आवर टाक, तो स्वतःहून कॅन्सल करेल. ही अशी येडेगिरी आहे. हा ओरियन मॉल नाही, हा पनवती मॉल आहे फूड डिलिव्हरीच्या बाबतीमध्ये. झेरको हे कुठं आहे? झेरको अजूनपर्यंत ऑर्डर नाही भेटली बघा. 12 मिनिटाचा रेस्टॉरंट लेट टाईम आहे. 2 मिनिटामध्ये ऑर्डर ट्रान्सफर व्हायचा ऑप्शन पण विजिबल होईल.
नशीब मारली रेडी, नाही तर मी तयारच होतो ऑर्डर ट्रान्सफर मारण्यासाठी. कसं आहे ना, time is money. Mishra bhelpuri stall. परत पनवती ओरियन मॉलची ऑर्डर लागली आहे आणि ऑर्डर रेडी मारली आहे. दिसतोय, order is ready, pickup now. अरे रेडी नाही आहे. आता एक ऑर्डरला ट्रान्सफर पण मारू शकत नाही कारण यांनी रेडी मारली आहे. एक नंबरची फालतूगिरी. आणि इतके रायडर्स उभे आहेत, त्याच्याच टायमामध्ये ऑर्डर भेटत नाही. आणि कस्टमरला माहिती आहे अर्धा अर्धा एक एक तास ऑर्डर भेटत नाही. मी तुम्हाला एक दाखवतो हिस्ट्री ट्रिप्स. 1 2 3 4 5 6 7, 7 ऑर्डर 25 25 25 25 रुपयाच्या देतोय. इन्सेंटिव्हसाठी चांगले आहे, ठीक आहे, पण मला या एरियातून निघायचं आहे. हा एरिया मला सोडतच नाही आहे. मी एकदम भयंकर गर्दीत आहे, त्यामुळे दाखवतो. सगळ्यात पहिली ऑर्डर डिलिव्हरी मार्क करतो. सगळ्या 25 25च्या ऑर्डर लागतात. हे बघा, आहे ना गर्दी. माझ्याकडे लार्ज ऑर्डर डिलिव्हरीची बॅगच नाही आहे आणि मला लागले लार्ज ऑर्डर डिलिव्हरी. लफडा लफडा लफडा. काय ना, आपण रायडर असाइन करू. कपड्यांची लागलेली आहे वाट, कांदा झालाय ताट, अर्निंग झाली आहे झाट. समजने वालों को इशारे काफी आहे. आता मी सध्या आहे इंडिया बुल्समध्ये. ती METची ऑर्डर होती. अमित MET university. Your open, खोल लवकर. ही आहे लॉबी. आता त्या 2 तासाने आणि इन्सेंटिव्हचे लावा एवढे. कधीपासून रेडी मारून ठेवली आहे. आज मी इतक्या शिव्या दिल्यात, इतक्या शिव्या दिल्यात, काय सांगू. Going offline, pocket limit bitch. अच्छा ठीक आहे, चला काय नाही. गो टू होम ॲक्टिवेट आहे ना आपला.
अप्रॉक्सिमेटली 8 तास बाकी आहे. दोन ऑर्डर पाहिजेत. ठीक आहे, दोन ऑर्डर, नाहीतर मग 100 रुपयाचे ऑर्डर अर्निंग पाहिजे. मग तेव्हा जाऊन आपलं इन्सेंटिव्ह अचीव होईल. 1170 आहे तिथं, 1080 झाले, तिथं 1170 आहेत ना. मग हे मायनस करायचे म्हणजे 100 रुपये इथे पाहिजेत. मग इथून डायरेक्ट 100 रुपयाची ऑर्डर लागली पाहिजेत आणि नाहीतर मग दोन ऑर्डर कंप्लीट पाहिजे. याच्यानंतर आपल्याला अजून एक पाहिजे ऑर्डर, त्यानंतर मग इन्सेंटिव्ह कंप्लीट होईल. आता ही ऑर्डर घेऊन जायची आहे पनवेलला. तर मोस्ट प्रॉबेबली तिथून ह्या साईडची ऑर्डर तर लागतील, बट गो टू होम एकच अप्लाय करू शकतो. पहिला कसं होतं, प्रत्येक गिगला एक एक गो टू होम होतात, पण आता तसं नाही केलं आहे. आता फक्त दिवसातून फक्त एकदाच गो टू होम तुम्ही लावू शकता, असं टर्म्स अँड कंडिशनमध्ये चेंज केलं आहे. चला, ही आपली आता शेवटची ऑर्डर आहे, NIC ice cream. मी खरं सांगतो, मला लय कंटाळा आले आज. पहिली ऑर्डर लागली, ठीक आहे, NICची, तर ती ऑर्डर मी ॲक्सेप्ट केली आणि दुसरी ऑर्डर लागली ॲज अ मल्टिपल, तर ती मी डिनाय केली. भाई, दोन्ही पण ऑर्डर डिनायमध्ये गेला, इन्सेंटिव्ह गेला. हे शोध, हे काय होता? हे बघा, हे बघा, "You have miss ₹700 incentive." मी फक्त एकच डिनाय केली होती, दोन डिनाय कशा झाल्या? शेट भाई, काय फायदा इतकी मेहनत करून. सध्या सीन असं झालं आहे की मी एकच ऑर्डर डिनाय केली होती, पण कंपनीने दोन्ही ऑर्डर डिनाय केल्या. ॲक्च्युअलमध्ये मी ॲक्सेप्ट केली होती. NIC होती ना, कुठला रे होता तो, ही वाली होती. हां, याचं रेस्टॉरंटचं नाव नाही दाखवते वाटतं, पण ठीक आहे. पण याच्यामधली एक NIC आईस्क्रीमची होती आणि एक दुसरी होती पनवेल, हॉटेल पनवेल पॅलेसची होती. मग मी पनवेल पॅलेसची डिनाय केली, त्यांनी दोन्ही ऑर्डर डिनाय मारल्या. आता लास्ट ऑप्शन आहे TL. TLनी जर हे रिमूव्ह केलं डिनायल, तर आपल्याला जवळपास 550 रुपयाचा इन्सेंटिव्ह भेटेल. जर तो डिनाय नाही झाला, तर मग आपला हा इन्सेंटिव्ह गेला समजायचा. सध्या तरी 12 तासामध्ये, ठीक आहे, 12 तासामध्ये 1139 रुपयाची अर्निंग झाली आहे. बाईक चालली आहे 135 किलोमीटर. आता ह्याच्यातले 250 रुपये मायनस करा आणि मोठा मोठा 900 950 रुपये हातात आहेत. आता TL बाबू काय करते देव जाणे. मला राग तर येते, पण आता मला त्याच्या अंगात एवढी एनर्जी नाही आहे राग काढण्यासाठी. मरो आता, चाललो घरी.